नमस्कार, विश्व न्यूज मराठीमध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. लोकसभा निकालानंतर महाराष्ट्रात राजकीय घडामोडींना वेग. मनसे प्रमुख राज ठाकरे यांचा सवाल, केवळ एक खासदार असलेल्या अजित पवार गटानं बेचाळीस जागा कशा जिंकल्या? विधानसभा निकालाबाबतही शक्यता व्यक्त करत सरकारवर टीका केली आहे. यावर अजित पवार गटाच्या सूरज चव्हाण आणि आनंद परांजपे यांनी पलटवार करत राज ठाकरेंनाच प्रतिप्रश्न केलाय. त्यामुळे राज्यात राजकीय नवा ट्विस्ट येणार का?
लग्नाचा बस्ता ब्रँडेड असावा, किफायतशीर आणि आपल्या बजेटमध्ये असावा.
अक्कलकोट पंचक्रोशीतील प्रत्येक वधूपित्याची ही अपेक्षा आणि महालक्ष्मीच्या कृपेनं ही अपेक्षा पूर्ण करण्याचा ध्यास आहे आमचा. श्री महालक्ष्मी मार्ट, पंचवीस हजार स्क्वेअर फुटाचं भव्य असं दालन.
सुटिंग शर्टिंग, होजियरी भांडी,
शालू साडी, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, होम अप्लायन्सेस.
एकाच छताखाली संपूर्ण लग्न बस्त्याची खास सोय.
Main road, Akkalkot railway station, जिल्हा सोलापूर. मोबाईल नव्याण्णव बावीस त्रेसष्ट अठ्ठ्याण्णव एकवीस.
महायुती सरकारच्या लाडकी बहीण योजनेचा घोटाळा उघड. महिलांसाठी फायदेशीर ठरलेल्या या योजनेमध्ये बनावट अर्ज दाखल करून परराज्यातील महिलांनी गैरफायदा घेतल्याचे समोर आले आहे. अनेक गरजू महिला निकषांअभावी वंचित. प्रयागराज महाकुंभमध्ये आणखी एक हादरवणारी घटना. अठ्ठावीस तारखेला झालेल्या चेंगराचेंगरीत तीस भाविकांचा मृत्यू, पन्नास जखमी. त्यानंतर तीस तारखेला दुपारी छतनाग आणि नागेश्वर घाट सेक्टर बावीस येथे भीषण आग. अनेक तंबू जळून खाक. सुदैवानं जीवितहानी नाही, प्रशासनाने दिला अलर्ट. अक्कलकोट शहरात एनरव्हील क्लबची पहिलीच स्थापना, पदग्रहण सोहळा उत्साहात पार. हॉटेल फोर पेटल्स येथे झालेल्या या कार्यक्रमाला district chairman doctor Shobhana Palekar, district service officer Asha Deshpande आणि अनेक मान्यवर उपस्थित. महिलांच्या सामाजिक सहभागाला नवबळ. शिवसेना पदाधिकारी अशोक धोडये यांच्या हत्येचा संशय बळावला. पाचही आरोपी फरार आहेत. अपहरणाच्या तपासात महत्वाचे पुरावे हाती लागलेत. दरम्यान डीपीसीतून शिवसेनेला डावलल्याची चर्चा सुरू आहे. विजय शिवतारे यांना समितीनं स्थान मिळालं नाही, तर शेळके आणि कुल यांनी संधी मिळाली आहे. यावर विजय शिवतारे यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं, अजित पवार असं करणार नाहीत.